और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोहने परिसरात फटाके लावण्यावरून दोन गटांमध्ये झालेल्या वादाने बुधवारी रात्री तुफान राड्याचं रूप धारण केलं. या राड्यात लहुजीनगर व मोहनेगाव येथील युवक आमनेसामने आले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फटाके लावण्यावरून दोन व्यक्तींमध्ये भांडण झालं. त्यामध्ये एक फटाका स्टॉलवाला होता आणि एक फटाका उडवणारा होता. त्याच्यातील बाचाबाचीचं रूपांतर भांडणात झालं. किरकोळ वादाचं अल्पावधीतच मोठ्या हाणामारीत रूपांतर झालं. हाणामारीतून प्रकरण दगडफेकीत बदलून तुफान दगडफेक सुरू झाली. दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली. या मोहने गावातील अनेक युवक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून दोन्ही गटातील युवकांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र दोन्ही गटाच्या युवकांनी पोलिसांसमोरच दगडफेक केली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मोठ्या संख्येनं पोलीस दल तैनात करण्यात आलंय. या घटनेत मोहने येथील तीन जण जखमी झाल्याची तसेच लहुजीनगर येथील एक महिला कार्यकर्त्यासह एक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून खडकपाडा पोलिसांनी दोन्ही गटातील प्रमुखांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. तर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करून पोलीस कायदेशीर कारवाई करत असल्याचं एसीपी कल्याणजी घेटे यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलंय.
सर, काय सांगाल?
काल खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोहना गावामध्ये फटाक्याचे फटाके लावण्यावरनं दोन व्यक्तींमध्ये भांडण झालं. एक फटाका स्टॉलवाला होता आणि एक फटाका उडवणारा होता. त्यांचं बाचाबाची झाली. बाचाबाचीचं भांड रूपांतर त्यांच्या भांडणामध्ये झालं. त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. काही लोकांना आम्ही ताब्यात पण घेतलेलं आहे. पोलिसांनी सदरचं प्रकरण एकदम शांततेने आणि योग्य पद्धतीने हाताळलेलं आहे. याच्यामध्ये जे जखमी आहे त्यांच्यावर उपचार करून त्यांनाही आता कारवाई त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या तक्रारीवरूनही कारवाई आपण सुरू केलेली आहे. परस्पर विरोधी दा गुन्हे दाखल करून आता त्याच्यावर रीतसर जी काही कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई पोलीस प्रशासन करत आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.